संडे स्पेशल हे आहे बघा सुकट. ही जरा मोठी असते आणि आपली घाणेरडी कढई पुन्हा आली. बोंबील पण आणले होते मी, छोटे बोंबील. हां, तर हे छान कुरकुरीत होते. तर छान भाजून घ्यायचं. सोल याचं पुढचं तोंड आणि शेपटा मी काढून घेतलाय जितका जमेल तितका, कारण तो ठेवायचा नाही. काही लोक त्याच्याबरोबरच करतात, पण त्यामुळे कचकच लागते. आणि कांदा टोमॅटो कापून घेतलाय. आता हे काढून घेऊ, पाण्यामध्ये टाकू. आता इथे काढून घेऊ. आणि तिकडे कांदा टोमॅटो टाकू. तुम्हाला सांगते, मी सोडे पण आणलेत, तुम्हाला दाखवते. या पिशवीमध्ये सोडे आहेत, पण ते भिजवायला मी विसरलेले. तर इथे आपण तेल घालून घेऊ. आधी तेल कांदा घालून घ्यायचा आणि किंचितसा तेल जास्त घालायचं, जेणेकरून कांदा छान फ्राय होईल. ह्याच्यात पाणी घालू आणि स्वच्छ धुवून घेऊ. भिजवून ठेवलं ना की ते स्वच्छ होतं, वास वगैरे येत नाही. आणि इकडे कांदा आपला छान फ्राय होतो. कांदा छान ब्राऊन होऊ देऊ. छानपैकी इथे टोमॅटो आणि कोकम घालू. हळद, घरचा मसाला, मिरची पावडर, धने जिरे पूड. छान वाफेवर सर्व काही शिजवून घेऊ. इथे हे मस्तपैकी धुवून घ्यायचं, म्हणजे कच वगैरे काहीच येत नाही. बोंबील पण मी भाजून घेतले होते. ते बघा.
तर मी दोन पाण्यातून आहे ना धुवून घेते, जेणेकरून कच येत नाही. आणि आपण ज्यांच्याकडून हे घेतलेत ना, मी व्हिडिओ बनवायला विसरले, ते स्वतः वाळवतात आणि मासे आणतात. बोट जाते त्यांची, मासे आणतात, वाळवतात, त्यांच्याकडून घेतले. त्यांचा जर नंबर मला सापडला तर मी तुम्हाला नक्की देईल, तर तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता. त्यांच्याकडे सुक्या माशांचे सगळे प्रकार होते. तर सगळं व्यवस्थित धुवून घेतलंय, जेणेकरून वास येऊ नये. इकडे आपला मसाला तयार आहे. आता हे धुतलेलं सगळं ह्याच्यावर घातलं. मी अगदी साध्या पद्धतीने बनवते भाकरीबरोबर खायला. तुम्ही कसं बनवता ते मला नक्की सांगा. झाकण ठेवू आणि थोडंसं पाणी घालू, मस्तपैकी शिजेल. तुम्हाला हवा असल्यास बटाटा पण घाला तुम्ही. हे बघा, थोडंसं गरम पाणी घालून 5 ते 7 मिनटं शिजू द्या आणि वरून ताटात पाणी घाला. वाफेवर छान होईल. सगळ्या बडबडीत भाजीत मीठ टाकायला विसरले आहे. हे बघा मीठ. आणि अशा प्रकारे छान हे शिजतात आणि लपथपीत असं होतं. भाताबरोबर भाकरीबरोबर तुम्हाला खाता येतं. मी कोकम आणि टोमॅटो दोन्ही टाकले, बोंबील पण शिजलेत. असे मस्त दांडी सुकट तुमची तयार आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या सुकटचे प्रकार मिळतात. बोंबील सुकट दोन्ही मिक्स बनवलेत मी.